लोक म्हणते पोरगा असावा पोरगा असावा, लेकी तरी काय माझ्या काय कमी आहेत का हो? एका चढ एक चहा टायमाला जेवण टायमाला काय लागत अजून? पोरांनी म्हणा वंशाला देवा पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे. परमेश्वर.
बाबा
हा बाळ बोल.
चहा आणू का?
अरे मागाशी तर घेतला होता ना.
बाबा जरा पाणी प्या तोपर्यंत.
कुणाचं ग माझं लेकरू?
दमले असेल ना?
काय आता दमायला तरी उलसक चक्कर मारून आलो रानातून.
घ्या पाणी.
हा तुझा नवरा कधी येणार?
काय माहिती आता कधी येतात.
आता सुट्टी आहे ना उद्या?
पण काय बोलले नाही, फोन काय आला नाही त्यांचा.
नाही का? बरं बरं बरं. ते मला नाही फोन करत, मला नाही विचारत, पण तुला समजा होत असेल तुमचा फोन.
हा आज फोनच नाही आला त्यांचा.
धरा चहा.
गुणाच्या रे माझे लेखी. लोक बघ, लोक म्हणतात पोरग पाहिजेत. कशाला असे एवढ्याला चांगल्या पोरी भेटलं काय पोरं लागत आहे?
आणि सगळं करतेतच की तुमचे जावाई सगळं करतेतच की.
नाही जावाई बी सोन्यासारखीच ना रे माझे.
मग
चला नशीबच जन्माला घेऊन आलो म्हणायचं. नाही तर मला बी वाटलं होतं बायको गेलो काय होईल माझं काय नाही, पण तुम्ही एवढी काळजी घेतात, एकदम मस्त वाटतं.
पण जेवाय काय करायचं आता संध्याकाळी?
अरे काय तुम्ही करताल ते खाईल मी, मला कुठं असं काही वेगळं लागत आहे. मला अर्धीशी भाकर असली की लय होती.
नाही पण म्हणलं चांगलं काय खाऊ वाटत असेल तर सांगा.
करा करा करा. आणि मस्त एकमेकाला विचारित जा, किंवा काय दोघी बी देतात थोडं थोडं दोघींचं बी खातोय ना.
चालेल, मी करते बटाट्याची भाजी आणि भाकर, ती डाळ भात देईल बनवून.
बरं बरं. हो हो.
हा
तुझं माल कुठे गेला?
गेले असतील रानात, आता त्यांचं काय रानातच काम असतं दिवसभर.
हा ना, आता ते वावरात काम, मला आता लेबर नाही भेटत, मग जराशी कामाची तिकडं जास्त काम पडलं की ती माणूस तनतन करतं. बरं मी जातो पण मला बी नाही लय काम होत.
जाऊ द्या, करत्यात ना तेवढ्या पुरतं.
मी बघते स्वयंपाकाचा तोपर्यंत.
बर बर बर.
भाजी भाकर करते.
हो हो हो.
हो मी आले.
तू बनव डाळ भात.
हा हा हा.
रोज दाऱ्यावर जा, याच्यावर जा, पाय पाय झेंडायचे, कवर पाय पाय हिंडणारी. आज आहे ना काहीतरी डोकंच लावतो. याला फोन कर, त्याला कर. ए खुशी हो, ए खुशी,
काय हो, काय झालं तनतन करायला?
कवर पाय पाय हिंडणारी.
काय आलं
अरे कवर पाय पाय हिंडणारी मी.
मग आता काय करायचं? हेलिकॉप्टर आणायचं का तुम्हाला?
काय करायचं म्हणजे? अरे हेलिकॉप्टरचं जाऊ दे, याला फोन कर, त्याला फोन कर. मला यायचं म्हणलं का गाडी आहे का? मला बाकीच माहित नाही, मला गाडीच घ्यायची.
मग आता काय काय गाडी घ्यायची?
हा.
अहो काय वाटतं का गाडी घ्यायला? काय असं काय बाजारातला माल आहे तेव्हा लगेच आणला उचलून.
अरे त्या साडूला चार चाकी गाडी.
मग आता काय करायचं?
ती येतोय इकून जातोय, मला हरणा देतोय, कुठं काय करतोय तुला माहिती का?
आता हाय त्याच्याकडे गाडी म्हणून करतोय त्यो.
अरे तो नोकरीला आहे म्हणजे?
नोकरीला आहे मग त्याच्याकडे पैसा पाणी आहे मग हाय त्याला गाडी मोठी.
मग एक काम कर ना, तुझ्या बापाला सांग म्हणा एक एकर इकून टाक आणि गाडी घे.
हा तुमच्या हिमतीव घ्या ना बापाला एक एकर इकून टाका, म्हणजे 10 एकर शेती आणि त्याच्यातली 5 एकर तिला आणि 5 एकर मला आहे.
ते तुला आणि तिला नाही करायचं, इथं दोघं राहतो.
हा मग 5-5 एकर आहे ना दोघात.
अरे जी उरण ती देऊ त्याला.
लय शहाणे तुम्ही, म्हणजे सगळं इकून टाका आणि मग म्हणा त्याला निम निम देऊ.
अरे सगळं एकूण टाका, एकच एकरी काय लावलाय?
हा आज गाडी मागताय, उद्या काय दुसरं मागताय.
अरे बघू उद्याच उद्या, आता म्हण तुझ्या बापाला सांग,
मी नाही सांगत, तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
नाही तर मग मी जाईन घर सोडून,
कुठे जाता घर सोडून?
माझ्या घरी जाईन. इथं घर जावाय काय आणलंय मला मग इथं?
हा जा घरी, घर सोडून जा ना मग.
मग राह एकटीच इथं, तुला मानता येईन का?
मला नाही म्हणता येत.
म्हणून तर बघ
कुठं तमाशा घालता?
काय म्हणतात काय नाही कळत ना कमीत कमी.
ती कशी आग स्थळी तुम्हाला माहिती.
असू दे ना असली तर, नाही तर तिची दी मला मग ती गाडी, लय आगस्ताडी इथं. नाही तिला म्हणा तू राहणार हो.
मी लय शहाणी. मग घेऊ जरा दामाने घेऊ का लगेच आजच घ्यायची?
अरे रोज एक जणाला फोन करतोय तेव्हा ती मला घेऊन येते, तीच करीत बसू का?
मग बघू आपण एखादी असं जुनी पाणी तर.
अरे तू एक काम कर, आता एवढा लाड तर करते ना बापाचा, चहा घेईन दोन्ही घेईन सारखा जरा गोडीत घे, काय तुला लगेच डोक्यात दगड नाही घालायला लावला.
मग मी कुठं म्हणते तुम्ही डोक्यात दगड घालायला सांगितलंय म्हणून.
मग एवढी काय लय ताणताण करते लगेच?
अहो पण ती कशी तुम्हाला माहिती ना, आपण काय केलं की तिला पटत नाही.
अरे पण तिला बी गोडीत घे, यांना गोडीत घे, काय म्हणतात बघ ना, नसला तो दाडा तर आपण दोघं विचारू,
हा आपण दोघं जाऊ, मला हेच म्हणायचं होतं, आपण दोघं जाऊ, दोघं जाऊ ना आपण.
पण गोडी गोडीत घे ना जरा. मग चल चल.
चला बसले बाबा.
हा बस काय म्हणता,
काय नाही ते जरा म्हणत होते,
काय अडचण आहे?
म्हणजे
अडचण म्हणजे असं झालंय आता हे रानातलं याला पाय पाय झेंडतोय मी.
एखादी मोटरसायकल घ्यावात ना मग लागते आता, त्यांचं बी बरोबर आहे. रातचं एरीचं जावं लागतं बरण्यावर इकडं तिकडं, मग एखादी मोटरसायकल घ्या.
अहो, परत परत होत नाही ग कोणत्या मोटरसायकल काय आता जित्राबांचं खायला नाही याच्यावर त्याच्यावर येतंय का?
काय काय डोक्यात आहे तुमच्या?
ते म्हणतात की एखादी गाडी घेतली असती, पण आता कसं आहे गाडीचं बी आपल्याकडे कुठं पैसा एवढा बाबा.
हा ना, काय तुमच्याकडे आहे का 10-5? मग माझं काय असलं तर 10-5 मी मदत करेल, पण तुमच्याकडे आहेत काय पैसे?
कशाचे 10-5 आमच्याकडं
नाही.
नाही ना.
नाही.
अरे आता पैसे तर माझ्याकडे बी नाही ना रे. आता गाडीला निदान तुम्हाला 8-10 लाख रुपये लागते, एवढे पैसे माझ्याकडे तरी कुठलं रे? सगळं आता तुम्ही बघत आहे, काय यायचे मला कुठून पैसे?
मग ते म्हणत होते एक काम केलं असतं तर आपले एखादा एकर एकला असता तर.
काय अगं एकर इकायला आता काय तुम्हाला दोघीला ते सारखं सारखं द्यावं लागेल ना रे? तुझ्यासाठी जर एकर इकल्यावर ती पोरगी काय म्हणल, एवढं चांगलं चाललंय आणि मग आता परत तुझं माझं सुरू होईल ना ग.
अहो पण मामा तिचा मालक कामाला आहे.
हाय पण आता मग आता सगळं
आता काय ती तरी काय तुमच्या पुढे आहेत का?
आता तुम्ही सांगा बाबा, आपण सगळं शेतातलं काम केलेलं तुमच्याकडे पैसा देतोय आम्ही बी. आम्ही तरी कुठं घरात ठेवितोय तवा.
अरे हाय पण आता काय मी तरी काय बरोबर घेऊन जाणार आहे का यातलं? हे सगळं हाय, सगळं तुमचंच आहे.
नाही पण मग ती म्हणत होती एखादा आपलं तुकडा ऐकला असतं तर तेवढंच झाले असते गाडी.
एक काम करा, त्या लेकराला आहे ना एकदा फक्त विचारून पाहतो, मग बघू काय करता येईल आपल्याला.
ती काय होईन तिला विचारलं ना, ती कशी आगस्त आहे तुम्हाला माहिती ना.
बरं. अरे नाही विचारल्यावर अजून तमाशा होईल, मग थोडस विचारून पाहतो,
बरं विचारा काय म्हणतात तिथं बघा.
तिथं कळेल ना.
बघा मग
बरं इथं काय तुम्हाला बी जायला कमीत कमी गावातून चक्कर मारून आणता येईल तुम्हाला बी, तुमची बी सोय होईल.
चला आता तुमच्या सुखात माझं सुख.
तसं बी दाजी तुम्हाला कुठं नेत्यात तवा.
ती काम भलं ती ती डायरेक्ट दुटी दुटी तुम्हाला आतापर्यंत बसवलंय का तरी त्यांनी कधी?
दुट्टीवर जायचं असतं, एक तर ते माणूस लाजत माझ्यापाशी येत नाही, बसत नाही. मग चला आपल्याला वाटतं बस चला त्यांचं त्यांचं दोघाचं चाललंय व्यवस्थित, कुठं बसतं काय करत. ते लेकरू लावतं ना जीव, हे लावतं, तुम्ही पाहताय आता जाता
हो हाय बरोबर आहे तुमचं, पण मग आपली दोघांची कमीत कमी सोय तरी होईल, तुम्हाला याय जायला होईल, मला बी होईल.
आणि कसं दाऱ्या ह्याच्यावर गेल्यावर रात्रीचं इत्रीचं बसता येतं गडीभर.
काय होईल समोरासमोर विचारल्यावर घोटाळा होईल, त्याला थोडंसं गोडीत घेतो आणि मग विचारतो.
बरं विचारा.
हो हो.
चल.
येत होता आम्ही.
काय आता हे गाड्यान घोड्यान खुळ डोक्यात घेऊन बसलाय हा माणूस. 10-5 रुपयाचे बाबा असले होते पण आणलं.
बाबा गोळ्या घेतल्या का दुपारच्या?
हो घेतलं ना बा.
नक्की का?
हो ना.
काय झालं, कसल्या टेन्शन मध्ये एवढं?
काही नाही आता हे बारीक सारीक पाहुण्याला थोडंसं पायी पायी जाई होती, चिडचिड करतं ते, एखादी गाडी घ्यावं म्हणते ती लास्ट.
कोण दाजी?
हो ना हो ना.
मग घेऊ दे की गाडी त्यांची त्यांना. तुम्ही का टेन्शन घेता एवढं?
पैसे गाडी घ्यायची, चार चाकी घ्यायची म्हणते 8-10 लाख रुपये, त्यांच्याकडे तरी कुठले एवढे पैसे रे? बरं माझ्याकडे बी आहेत लाख 1.5 लाख, तेवढ्यात गाडी येत नाही. ऐक ना ऐक ना, मला काय म्हणायचं होतं, तुझा नवरा आता नोकरीला आहे, तुझं चांगलं चाललंय ना मस्त, मग आपण काय करू, ते म्हणत होते थोडंसं एखादा तुकडा मग खराब वाटणी थोडीशी ना आपली पलीकडली, मी एखादा एकर विकून त्याला मदत केली.
मग हा काय जमणार नाही त्यांना. गाडी घ्यायची ना मग त्याला सांगा काम करा आणि मग गाडी घ्या.
तुझीच बहीण आहे ना ती, काय मस्त कसं नाही चाल.
असू द्या, आतापर्यंत बघितलं मग तरी मला वाटलंच होतं कधी ना कधी होणारच. तसं पण आमच्याकडे गाडी आहे ना, ते देखवतच नव्हतं त्यांना. ते काय मला माहित नाही. त्यांना म्हणा घ्यायची असेल तर स्वतः कमवा आणि मग घ्या, आणि वावर विवर विकायचं नाही. आणि विकायचं असेल तर माझ्या हिस्स्याची काय 5 एकर आहे ती माझी मला द्या, आणि मग त्यांच्या याचं काय करायचं ते करू द्या.
काय म्हणत
तुम्ही नसन बोलणार तर मी बोलन तिच्यासोबत.
अगं सख्या बहिणी तुम्ही, आणि मग असं जर एकमेकाला लगेच तोडातोडी म्हणलो कसं काही?
बरं तुम्ही काय बोलणार नाहीये. काय रे?
ए ए ए पुरी, कशाला लय वाढवती?
आओ कुठं वाढवला तर तिलाच आवाज देते ना.
ए, काय झालं? काय झालं?
काय ऐकते मी हे?
काय ऐकती?
तुझ्या नवऱ्याला गाडी घ्यायची म्हणून बाबा म्हणतात का वावर विकायचं. अगं तुम्हाला घ्यायचं मग कमवायला सांग ना, मग काय गोडी घ्यायची, गाडी घ्यायची, काय घ्यायचं ते घ्या.
मग कमवून तर खाती ना तू, आम्ही कमवलेलंच खाती. आम्ही शेतात राबतोय तेव्हा इथं गोण्याचे गोणे येऊन पडत्यात.
अय माझा नवरा तिकडं काम करतोय ना म्हणून ते बियाला पैसे येतय, कळलं का?
हा किती शाणी तू, काय उगवशील म्हणजे?
बीज नाही पेरलं तर काय उगवशील मग?
अगं माझा नवरा रात्रंदिवस काम करतोय त्या शेतात, तवा काहीतरी खायला येतंय. म्हणजे काय बियाणं दिलं म्हणून सगळं झालं काय? का पाऊस बिऊस काय पडला नाही तर उगवण का त्याच्यात काय?
मग माझा नवरा का तिकडे झोपा काढायला नाही जात आणि मला बाकी माहित नाही.
ऐक ऐक म्हणतो नाही बाबा, मग तुझ्या नवऱ्याला सांग त्यांना 1-2-3 लाखाची मदत करायला.
नाही जमणार बाबा.
हिचा नवरा आणि मदत जरी केली तरी मदत करणार आहे त्यो, काय कायमची देणार नाही बाबा मला.
मोठी बहीण आहे म्हणून लय ऐकून घेतलं हिचं आजपर्यंत.
मग एक काम कर, बाबांना आजपासून तू सांभाळ,
का तू मोठी आहे ना, तू सांभाळ.
तू सांभाळ ना मग, तुझं सगळं तुला वाटलंस तर तसं कर, तुला जसं म्हणायचं.
दोन टायमिंग तर त्यांची औषधं पाणी मीच बघते. आहे का तुझं एकदा तरी लक्ष कधी औषधाचे ते?
अगं खायला प्यायला देते का त्यांना? खायला प्यायला मी देते त्यांना, नुसतं गोळ्या औषधं खाऊ घातली म्हणून काय लय महान झाली नाही.
उपकारच करतेस घालती तर.
हा एखाद्या वेळेस कधीतरी पाणी आणून द्यायचं, त्याच्यात लागली पुळका करायला.
का अरे नका येड्यावानी करू, थोडस सामोपचाराने घ्या, गोडीत घ्या, निघेल ना काहीतरी मार्क. एवढं लगेच तुम्ही असं
मग हिला काय मिरची झोंबाय पाहिजे एवढी?
काय म्हणू?
तुझा नवरा करतोय ना काम,
का म्हणजे मग तुझं काय म्हणणं आहे, वावर विकून गाडी घ्यायची?
मग काय करायचं?
मग माझ्या वाटीची जी 5 एकर आहे ना ती माझ्या म्हणा, तुझ्या याच्यात काय करायचं मग ते कर. काय तमाशा घालायचा तो घाल.
एक एकर इकून जेवढी राहील ना त्याच्यात निम्मा निम करायची. बाबा मालक तुम्हीच शेतीचे का कोण आहे दुसरं?
अरे पण आता तुम्ही
मालक तुम्ही ना, मग द्यायचे असेल तर आम्हाला द्या, नाही तर मग राहू द्या सगळं.
काय यार म्हणू तुम्हाला काय बोलवत आता?
आणि उठा इथून तुम्ही, जा जा तिकडे जा आणि तिच्या दारात जाऊन राहायचं, अजिबात माझ्या दारात यायचं नाही.
अरे
आणि बाबा मी पण तुम्हाला सांगते आत्ताच, तुम्हाला जर तिला शेती द्यायची असेल ना गाडीसाठी, माझी काय वाटीची आहे ती माझी मला द्या, वाटणी करा वाटलं तर माझी 5 एकर मला द्या आणि मग बघू, नाही तर मग माझ्या इथं पण तुम्हाला जागा नाही.
अरे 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 तुम्हीच करताय, तुम्हीच खाताय, फक्त माझ्या नावावर मी मेल्यावर हे तुम्हालाच भेटणार आहे, बरोबर घेऊन जाणार नाहीये मी. काय चालवलं तुम्ही?
बाबा मला काही सांगू नका, तुमचं मला ऐकायचं पण नाहीये. तुम्ही आजपासून इथं यायचं सुद्धा नाही, तिकडे राहायचं तिच्या इथं.
अरे मी देवाला विनंती करायचो माझ्यासारख्या पुरी सगळ्याला भेटू दे, माझ्या पुरी लय जीव लावते, लय प्रेम करते, आणि तुम्ही माझ्या ही दिवस आणताला असं कधी स्वप्नात बी नाही वाटणार मला.
माझं दार बंद झाले आज तुमच्यासाठी.
अरे नका रे येड्यावानी करू, आता हो वयात कुठं जाणार आहे मी?
कुठं जा, मी काय करू?
ऐक बाळा, तू तरी ऐक.
माझ्याकडे पण बघू नका. ती जमिनीचा वाटणी करा, माझी जमीन मग मी सांभाळेन तुम्हाला. जर नसन करायची तर मग मी पण नाही सांभाळणार.
अरे जमीन तुम्हाला दिलं तरी काय तुमचं काय करणार आहे? नाही सांभाळलं तुम्ही तर मी काय करू शकतो तुमचं?
तुम्हाला देवाची दार मंदिर उघडी तर तिकडे जाऊन राहा.
ऐक ऐक बाळा, अरे ऐक, नको येड्यावानी करू.
मग मी सांगते ते करा ना, करा वाटणी, माझ्या हिस्सेची द्या, आयुष्यभर सांभाळेन तुम्हाला.
अरे पण आता
नाहीतर मग माझ्याच्याने पण नाही जमणार.
काय म्हणावं त्या लेकरांना? पैशासाठी पोरं आतापर्यंत हाकललेली पहिले, पण पोरींनी बी बापाला घराच्या बाहेर काढायचे. लय जीवा पलीकडे जीव लावला यांना तरी काय म्हणायचे. मी बायको विसरलो पण ह्यांना कधी आईची आठवण नाही होऊन दिली. माझ्या होई दिवस एवढं यांच्यासाठी करून
बाबा का हो, काय झालं? कमून रडत आहे?
काय व्हायचं?
हा सांगा ना, काय झालं?
पोरीने हाकललं, मी ज्यांना जन्म दिला त्या पोरीने मला पैसे वावर वाटून नाही दिलं म्हणून घराच्या बाहेर काढले. काय म्हणावं काय बोलावं.
काय झालं काय पण अचानक असं एवढं?
अहो तुमच्या त्या थोरल्या साडूला गाडी घ्यायची होती, म्हणलं एक एकर वावर का मला गाडी घेऊन द्या. मी तुमच्या मंडळीला विचारायला म्हणलं हाय त्यांची परिस्थिती थोडीशी, एखादा एकर आपला खराबा विकून त्यांना गाडीला मदत करू. एवढं तोंड टाकलं, हातच उचलायचा राहिला. भाकर तुकडा बंद, वावर नावाव करून द्या तर घरी या. काय म्हणायचं आणि काय बोलायचं सांगा.
तुम्ही या इकडे, या एक मिनिट इकडे या बाबा, वरती बसा, बसा वरती. अर्पिता,
काय झालं
काय प्रकार आहे अर्पिता?
सांग.
जन्मदाता बाप आहे ना तुझा, त्यांना घराच्या बाहेर काढायला निघाला तुम्ही दोघे बहिणी.
अहो मग तिचं काय चाललंय? शेती विकून त्यांना गाडी घ्यायची, तरी मी म्हणलं होतं ना तुम्हाला.
ताई, ओ ताई,
काय झालंय?
ताई काय प्रकार आहे हा?
कसला प्रकार?
तुम्ही प्रॉपर्टीसाठी बापाला घराच्या बाहेर काढतायत दोघे बहिणी, इतकी मजल गेली तुमची.
मग सांगायचं ना त्यांना, द्या म्हणून नाव करून आमच्या.
अरे काय मेल्या बरोबर घेऊन जाणार आहे का मी सांगायला? तुमचंच आहे ना सगळं.
आमच्या इथे तर आम्हाला द्या ना.
खुशाल देतो मी. मला कुठंतरी ना वृद्धाश्रमात नेऊन टाका, उद्याच तुमचं नाव सगळं करून देतो.
बाबा आम्हाला यातला एक रुपया नकोय, आम्हाला फक्त तुम्ही पाहिजेत. अहो इथं मी का राहतोय? हा, ह्यांना मुलगा नाही, दोन्ही पोरी आहेत, ह्यांचा सांभाळ चांगला व्हावा म्हणून मी इथे राहतोय ना. का हौस आली आहे मला? आणि तुम्ही त्यांनाच घराच्या बाहेर काढतायत. साडू कुठे आहेत?
हाय ते तिकडे गेले.
साडू, ओ साडू,
काय होता?
साडू काय चाललंय?
काय झालं?
ह्या दोघे घराच्या बाहेर काढतायत बाबांना, का तर प्रॉपर्टीसाठी.
घराच्या बाहेर?
अहो सगळं यांचंच आहे ना, त्यांनी कधी कुठल्या गोष्टीला कमी केली का?
त्यांचंच आहे, पण घराच्या बाहेर काढलं होतं काय?
काय सांगायचं?
सांगणारे ते होते, गाडी त्यांना पाहिजे होती जमीन विकून. मग मी फक्त एवढंच म्हंटल का माझ्या हिश्श्याची जी 5 एकर आहे ती मला द्या, तर त्याला पण मॅडम तयार नाहीत.
अगं लाज वाटती का तुला? हा, 5 एकर साठी तू तुझ्या बापाला घराच्या बाहेर काढतीयस? तिकडे काय कमी आहे ग? हा, 100 एकर शेती आहे ना आपल्याला तिकडं. हे बघ तू आणि ताई तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत ते जिवंत आहेत ना तोपर्यंत त्यातल्या एक गुंठा सुद्धा कोणाच्या नावावर करू देणार नाही मी. आणि राहिली गोष्ट पूर्ण 10 एकर शेतीची, तर आम्हाला त्यातला एक रुपया नको. ताई तुम्हालाच राहू देते, खूप आहे आम्हाला तिकडे, गडगंज आहेत आम्ही. आम्ही फक्त ना या माणसासाठी इथं राहतोय. आणि तुला ना, तुला तर अक्कलच नाहीये ग. अरे ज्या बापाने जन्म दिलाय आपल्याला, ज्यांनी त्या हाताच्या फोडासारखं आपल्याला वाढवलंय, त्यालाच आपण घराच्या बाहेर काढतोय. लाजा वाटल्या पाहिजेत, पाय धरा त्यांचे.
चुकलं बाबा आमचं, सॉरी बाबा,
अरे मग काय सगळं तुमचं आहे ना.
चुकलं आमचं, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
अरे जन्म तुम्हाला दिलाय, तुम्हाला प्रेम नाही. आणि अरे जावई स्वतःचे आई बाप सोडून तो माणूस इथं सासऱ्यावर प्रेम करतोय बापासारखं. तुम्ही स्वतःच्या माझ्या रक्ताच्या हाडामासाच्या मुलीत फक्त 5 एकर वावरासाठी. हो जावाई, होता गाडीचा विषय. तुम्ही जर तुमच्या साडूला बोलले असते तर तरी त्यांनी मार्गी लावलं असतं. कशाला एवढं करायचं आहे लेकरा?
अहो मामा, पण मी काय म्हणलो, तुमच्या देखताच बोललो होतो ना येऊन, मी गाडीचं म्हणलो होतो फक्त, मग हे प्रकार करायला लावला होता का? मला काय माहिती यांनी काय केलंय माग.
बघा ना हो, पार धराधरी मला हक्कललं यांनी घराच्या बाहेर.
अहो ते तुमचेच आहेत ना, त्यांनी नाही ना केलं पाहिजे. मी फक्त म्हणलो तुमच्या तुमच्या देखता जेवढं बोललो तेवढंच बोललोय, परत रानात गेलो तर आत्ता आलोय.
बरं मी काय म्हणतो, प्रश्न फक्त गाडीचाच आहे ना, गाडी घ्यायची ना तुम्हाला, बरोबर आहे, रानात जायला यायला गाडी लागतीच. हा, उद्या आपण नसलो, बाहेर इकडे तिकडे असलो, काय अर्जंट काय इमर्जन्सी असली तर गाडी घरात असलेलं एक चांगलंच आहे.
त्यांना थोडीशी त्यांना मदत करा थोडीशी त्या गाडी.
घेऊ एक चांगली गाडी आपण. मी आहे, तुम्ही मला म्हणा की राव एकदा साडू,
अहो विषय घेतला होता मी फक्त, काय म्हणलं रोज एखाद्याला कुणाला पण फोन करायचं घरी गेल्याला घेऊ म्हणलं आपल्याला.
घेऊ आपण एखादी चांगली गाडी घेऊन टाकू.
अरे तुझ्या पाठीवर पाय देऊन आली तुझी बारकी बहीण आणि तुम्ही एवढं असं मी जिवंत असताना जर एकमेकी एवढं तुटून पडतात, माझ्यानंतर काय करताल? राहा ना गोडी गुलाबीने. अरे
अहो तुमच्या मागे डोक्या एका मिरीच्या डोक्याला केस नाही ठेवायची वावरापायी.
तुम्ही जर प्रेमाने राहिले तर ही अरे हे सख्खे भाऊ एकमेकाला पाण्यात बघत येत, हे आहे का काही सांग बरं? आहे की यांचं दोघांचं काही? साडू साडू आहे, दोन घरचे दोन आहेत, पण किती व्यवस्थित राहते. आणि तुम्ही सख्खे बहिणी असून ॲडव्हान्स नाही करायचं.
चुकलं बाबा आमचं, आता नाही करणार.
सॉरी,
कुणाकडे चहा प्यायचं, कुणाकडे भाकर खायची मी आजपासून?
माझ्या घरी चला राहायला.
नाही माझ्या इथंच.
काय यार पोरींनो तुम्ही, असं नाही करायचं.